श्रीपाद राजम शरणं प्रपद्ये.
श्रीपाद राजम शरणं प्रपद्ये. अध्याय अकरावा. सुब्बय्या श्रेष्ठी, चिंतामणी, बिल्वमंगल यांचा वृत्तांत. दत्त आराधनेद्वारा सर्व दैवतांच्या आराधनेचं फळ. श्रीपादांचा जन्म अत्युद्भुत ज्योतिर्मय. दुसऱ्या दिवशी सकाळी सुब्बय्या श्रेष्ठींनी सांगण्यास प्रारंभ केला. ते म्हणाले, श्री दत्तप्रभू सर्व देवतांचं स्वरूप आहेत. दत्ताराधना केली असता सर्व देवतांच्या आराधना केल्याचं फल प्राप्त होतं. सर्व देवतांमध्ये दत्तप्रभूच अंतर्भूत आहेत. श्री सुमती माता अनसुया तत्वामधील परमशिवाची शनी प्रदोष समयी आराधना करीत असे. त्यामुळे श्री दत्तप्रभूंमधील शिवतत्व अनसुया तत्वात प्रतिबिंबित होऊन अनसुया माते समान असलेल्या सुमती मातेच्या उदरी श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपानं अवतरले. ही एक अद्भुत योग प्रक्रियाच होती. माता पित्याच्या संयोगाशिवाय योगनिष्ठेमध्ये असताना अप्पळ राजा शर्मा आणि सुमती मातेच्या नेत्रामधून योग ज्योती प्रकट होऊन त्यांचा संयोग होऊन सुमती मातेच्या गर्भात प्रवेश करून नऊ महिन्यानंतर केवळ ज्योतिरूपानं ते बाहेर प्रकटले. वास्तविक पाहता श्रीपाद ज्योती स्वरूपच होते. त्यांनी तिसऱ्या वर्षी आश्चर्यकारक लीला करण्यास सुरुवात केली. कालांतरानं श्रीपाद प्रभूंना एक बहीण झाली. तिचं विद्याधरी असं नाव ठेवलं होतं. विद्याधरीच्या जन्मदिवशीच बापनाचार्यालूंचे एक दूरचे बंधू मल्लादी रामकृष्णावधानुलू नावाचे एक महान पंडित त्यांच्या घरी आले. त्यांना चंद्रशेखर नावाचा एक मुलगा होता. घंटीकोटा यांच्या घरी महालक्ष्मीच जन्मली. ती मल्लादी घराण्यात सून म्हणून चांगली आहे असं ते नातेवाईकात मुक्त कंठानं सांगू लागले. श्रीपाद प्रभूंना सुद्धा हे नातं पसंत होतं. त्यांच्या संकल्पानुसार यथाकाली विद्याधरी आणि चंद्रशेखर यांचा विवाह मोठ्या थाटात Pithapuram मध्ये संपन्न झाला. श्री विद्याधरीनंतर राधा नावाच्या बहिणीचा जन्म झाला. तिचा विजय वाटिका या क्षेत्रातील विश्वनाथ कृष्णावधानुलू या एका सद्ब्राह्मणाशी विवाह संपन्न झाला. राधानंतर श्रीपाद प्रभूंना अजून एक बहीण झाली. तिचं नाव सुरेखा असं होतं. तिचा विवाह मंगलगिरी येथील ताडपल्ली Dattatreya अवधानुलू नावाच्या एका विद्वान सच्छील युवकाबरोबर झाला. श्रीपादांच्या लीला अकल्पनीयच आहेत. त्या लीलांचं स्मरण केलं असता पाप नष्ट होतं. गोदावरी मंडलात तांटकापूर म्हणजे तुणुकू नावाचं गाव आहे. तिथं अनेक वाजपेयांमध्ये पौंडरिक महायाग करणारा एक परमपवित्र असा वंश आहे. ते वाजपेय याजी आहेत. पिठिकापुरममधील मल्लादींचा आणि वाजपेय याजींचा अगदी निकटचा संबंध असल्यानं वाजपेय याजी इदम ब्रह्म्यम मिदम क्षात्रम या सिद्धांतावर विश्वास ठेवणारे आहेत. ते वशिष्ठ शक्ती पराशर ऋषी प्रवरान्वित पराशर गोत्रातून आलेले ऋग्वेदी, तर मल्लादी यजुर्वेदी होते.
कन्नड देशात ऋग्वेद पाठ करणाऱ्या बालकांसाठी शिकवणारे उत्तम गुरु नव्हते. त्यामुळे तांटकपुरातून वाजपेय याजी मायणाचार्युलू यांना बोलावून होयशाला येथे नेहमीसाठी वास्तव्यास नेले. तेव्हापासून त्यांना होयशाला ब्राह्मण असे संबोधू लागले. यांनी ब्राह्मणवृत्ती आणि क्षात्रवृत्ती समानतेनं स्वीकारली. सनातन धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी अनेक अडचणींचा सामना केला. मायणाचार्यांना दोन पुत्र होते, एक माधवाचार्य आणि दुसरा सायणाचार्य. हे दोघे महान पंडित होते. सायणाचार्यांनी वेदांवर भाष्य लिहिलं. माधवाचार्यांनी महालक्ष्मीच्या अनुग्रहासाठी तीव्र तप केलं, विशेष कृपा कटाक्षाची याचना केली. तेव्हा लक्ष्मीदेवी म्हणाली, ते या जन्मात साध्य होणार नाही. तेव्हा माधवाचार्य म्हणाले, माते, मी संन्यास घेत आहे आणि संन्यास म्हणजे मनुष्याचा दुसरा जन्मच असतो. त्यानंतर देवीनं हवा असलेला वर दिला. या वराच्या योगानं लोखंडास स्पर्श करताच त्याचं सोनं होत असे. त्यांचंच संन्यासाश्रमातील नाव विद्यारण्य स्वामी असं होतं. श्रीपाद प्रभूंचा अनुग्रह त्यांना प्राप्त झाला होता. यांच्या तिसऱ्या पिढीत संन्यास आश्रमाच्या परंपरेतील श्रीकृष्ण सरस्वती हे श्रीपाद प्रभूंच्या पुढच्या अवतारात नृसिंह सरस्वतींच्या अवतारात संन्यास दीक्षा देणारे गुरु होतील अशी भविष्यवाणी केली होती. त्यांची भोगातील इच्छा नष्ट न झाल्यामुळं त्यानंतरच्या शतकात सायनाचार्यांच्या वंशात गोविंद दीक्षित या नावानं जन्माला येतील. ते तंजावर प्रांतांच्या महाराजांचं महामंत्रीपद सुशोभित करतील. त्यांच्या कर्तव्यनिष्ठेची सारीकडे प्रशंसा होईल. ही भविष्यवाणी म्हणजे श्रीपाद प्रभूंचा सत्यसंकल्पच होता. अनेक देवतांच्या आराधना करताना या देवतांमध्ये दत्तप्रभूंचं चैतन्य प्रतिबिंबित झालेलं असतं. ते साधकाच्या अभिष्टाची परिपूर्ती करतं. दत्तप्रभूंचा आश्रित असणारा ज्या दैवतेचा अंश आहे त्याच्याकडून कोणतंही काम किती प्रमाणात करून घ्यायचं हे दत्तप्रभूच ठरवित असतात. ध्रुवानं कठोर तप करून श्री महाविष्णूंना प्रसन्न करून घेतलं. त्यांनी ध्रुवाला पितृवात्सल्य प्रदान केलं. श्री दत्तप्रभू सत्वगुणाच्या निर्गुण तत्वाच्या अतीताच्या आधाराचं परमतत्व तेच, चरमतत्व तेच, आदितत्व तेच, आदि अंतरहित तत्व तेच आहेत. हे सर्व अनुभवानच जाणून घ्यावं लागतं. शब्दांनी समजावून सांगण्याचा हा विषय नाही. एखादं काम होणं किंवा न होणं, दुसऱ्या पद्धतीनं होणं, हे सर्व सामर्थ्य श्रीपाद वल्लभांच्या अवताराचं रहस्य आहे. श्रीपाद तत्व. श्रीपाद श्रीवल्लभ स्वतः त्यांच्या घरी असलेल्या कालाग्निशमन दत्त याची आराधना करीत असत. एकदा बापनार्युलूंनी श्रीपादांना याविषयी विचारलं. ते म्हणाले, श्रीपादा, तू दत्त आहेस का दत्त उपासक आहेस? तत्काळ श्रीपाद प्रभू म्हणाले, मी दत्त म्हणतो तेव्हा मी दत्तच असतो. मी दत्त उपासक आहे असं म्हणतो तेव्हा दत्त उपासकच असतो.
मी श्रीपाद श्रीवल्लभ म्हणताना श्रीपाद वल्लभच असतो. मी जो संकल्प करतो तोच होत असतो. मी जशी कल्पना करतो तसंच होत असतं, हेच माझं तत्व. आजोबांना हे सर्व आश्चर्यजनक वाटत होतं. श्रीपाद पुढे म्हणाले, तुम्ही आणि मी एकच आहोत. पुढील जन्मात अगदी तुमच्यासारख्या रूपात मी अवतार घेणार आहे. तुमच्यामध्ये संन्यास घेण्याची प्रबळ इच्छा आहे, परंतु तुम्ही या किंवा पुढच्या जन्मी संन्यास ग्रहण करणं हे माझ्या संकल्पात नाही. तंतोतंत तुमच्यासारख्याच रूपानं अवतार घेऊन तुमची कर्मबंधनं, वासना यांचा नाश करण्याचं मी ठरवलं आहे. श्रीपादांनी आजोबांच्या भ्रूमध्यात स्पर्श केला. ते कूटस्थ चैतन्याचं स्थान आहे. त्यांना काही क्षणातच हिमालयात निश्चल तपसमाधीत असणाऱ्या बाबाजींचं दर्शन झालं. ते काही वेळातच प्रयाग महाक्षेत्रातील त्रिवेणी संगमात स्नान करत असल्याचं आणि त्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभांचं रूप दिसलं. ते स्वरूप कुक्कुटेश्वराच्या देवालयातील स्वयंभू दत्तात विलीन झालं. त्यांच्यातील अवधूत स्वरूप निघालं. त्यांना बापनार्यांची कन्या सौभाग्यवती सुमती महाराणी भिक्षा घालत असल्याचं दिसलं. त्या अवधूतानं श्रीपाद श्रीवल्लभांचं बालरूप धारण केलं आणि सुमती महाराणींच्या मांडीवर तान्ह्या बाळाच्या रूपात झोपलेले बापनार्यांना दिसले. मातेच्या मांडीवरील बाळ पाहता पाहता सोळा वर्षाच्या मुलात रूपांतरित झाले. त्या युवकानं त्यांच्याकडे दृष्टी टाकीत हुबेहूब बापनार्यांसारखंच रूप घेतलं आणि ती मूर्ती संन्याशाची होती. दोन नद्यांच्या संगमावर स्नान करून आपल्या शिष्यांसह ताठ मानेनं चालू लागले. तो संन्यासी बापनार्यांकडे वळून म्हणाला, मी कोण आहे या विचारात असल्यासारखे दिसत आहात. मला नृसिंह सरस्वती म्हणतात. हे गंधर्वपूर आहे. असं म्हटल्यावर काही क्षणातच आपलं वस्त्र नदीवर पसरलं आणि त्यावर बसून श्रीशैल्याला गेले. तेथील कर्दळी वनातील महापुरुषांनी, महायोग्यांनी त्यांना साष्टांग नमस्कार केला. त्या सर्वांनी महाप्रभूंनी त्या वनात यावं यासाठी अनेक शतकांपासून तप केलं होतं. प्रभूंच्या दर्शनानं ते धन्य झाले होते. अनेक वर्षांच्या तपश्चर्येनंतर ते कोपिनधारी वृद्धाच्या स्वरूपात दिसले. तीच तेजस्वी नजर त्यांनी बापनार्युलूवर रोखून धरली. ते पुढे म्हणाले, या माझ्या रूपाला स्वामी समर्थ असं म्हणतात. थोड्याच वेळात त्यांनी प्राणत्याग केला आणि प्राणशक्ती वटवृक्षात गेली. त्यांचा दिव्यात्मा श्रीशैल्यावरील मल्लिकार्जुनाच्या शिवलिंगात विलीन झाला. महापवित्र, अत्यंत शक्तिवंत असलेल्या त्या शिवलिंगातून मेघ गंभीर स्वरात आवाज आला, बापनार्या, तू धन्य आहेस. अनंत केवल अज्ञान स्वरूप अविनाशी असणारा मी तुझ्या एका क्रियाशक्ती योगामुळं सूर्यमंडळातून शक्तिपात करून या ज्योतिर्लिंगात आकर्षित झालो. या ज्योतिर्लिंगात विलीन असणारे सोळा सहस्त्र दिव्य पुरुष सर्वदा माझी सेवा करत असतात. या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला येणाऱ्या भक्तांना हे दिव्य पुरुष भौतिक आणि आध्यात्मिक प्रगतीमध्ये सहाय्य करतात.
त्रिमूर्ती स्वरूपात असणारा मी श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ या रूपात तुला अनुग्रहित करत आहे, असे शब्द बापनार्यांना ऐकू आले. या प्रसंगानं बापनार्युलू स्तब्धच झाले. त्यांना समोर निरागस चेहऱ्याचा हसरा तीन वर्षाचा बालक श्रीपाद दिसला. त्यांचे सर्व अनुभव दिव्य आणि मधुर होते. त्यांनी प्रेमानं श्रीपादाला उराशी कवटाळून धरलं. त्यावेळी ते दिव्य तन्मय अवस्थेत गेले. तसा किती वेळ गेला ते कळलंच नाही. डोळे उघडले तेव्हा अग्निहोत्र करण्याची वेळ झाली होती. ते त्यासाठी उठले. बापनार्यांचं अग्निहोत्र कार्य सुद्धा अभिनव होतं. शमीच्या किंवा पिंपळाच्या लाकडानं अग्नी निर्माण करतात, परंतु बापनार्य समिधा अग्निकुंडात घालून वेद मंत्रोच्चारण करून अग्नी निर्माण करीत. अप्पल राजू शर्मा सुद्धा याच प्रकारे अग्निहोत्र करीत असत. त्यांच्या वंशात अग्निपूजा होती. प्रज्वलित झालेल्या अग्निकुंडात उतरून आहुती घालीत. हे विशेष उत्सवाच्या वेळी करीत. या प्रकारे अग्निपूजा करताना त्यांच्या वस्त्रांना आणि शरीरास कोणताही त्रास होत नसे, हे महद आश्चर्य होतं. श्रीपाद प्रभूंचं अघटित सामर्थ्य. बापन्नार्युलूंनी अग्निहोत्रासाठी त्या दिवशी कित्येक वेळा वेदमंत्र म्हटले, परंतु अग्नी काही प्रज्वलित होईना. ते घामानं ओले चिंब झाले, परंतु अग्नी मात्र निर्माण झाला नाही. श्रीपादांनी आपल्या आजोबांची ही अवस्था दुरून पाहिली. ते अग्निकुंडाकडे पाहून म्हणाले, अरे अग्निदेवा, तुला आज्ञा करतो, आजोबांच्या देवकार्यामध्ये अडथळा आणू नकोस. अग्नी तत्काळ निर्माण झाला. बापनार्युलूंनी कलशातील पाणी अग्निकुंडात घातलं, परंतु विझण्याऐवजी तो अधिक भडकला. आजोबा हा चमत्कार पाहून अचंबित झाले. श्रीपाद प्रभू म्हणाले, आजोबा, माझ्या अवताराला तुम्ही व्यंकटप्पय्या श्रेष्ठी नरसिंह वर्मा कारण आहात. म्हणून तुम्ही माझ्या वडिलांनी व्यंकटप्पय्याकडून नरसिंह वर्माकडून धनसहाय्य किंवा धनेतर सहाय्य स्वीकारल्यास ते दानामध्ये येत नाही. त्याप्रमाणे ते सहाय्य न घेतल्यास दैवद्रोह सुद्धा होऊ शकतो. त्या सहाय्याला परमेश्वराची कृपा समजावी. मला जन्म देणारी मातृमूर्ती सुमती महाराणी मल्लादींचीच नव्हे तर व्यंकटप्पय्या श्रेष्ठी वत्सवाही कुटुंबाची माहेरवाशीण आहे असं समजावं. हा माझा दंडकच आहे. श्रीपाद या सर्व गोष्टी सांगताना सुमती महाराणी अप्पळराज शर्मा तिथंच होते. तसंच श्री व्यंकटप्पय्या श्रेष्ठी आणि नरसिंह वर्मा सुद्धा तिथं होते. यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले, माझ्या संकल्पाशिवाय बापनार्यांसारखे महातपस्वी सुद्धा अग्नी निर्माण करू शकत नाही. माझे वडील अग्निकुंडात आल्यावर अग्नी आपला प्रताप दाखवतो. माझा संकल्प जर बदलला तर व्यंकटप्पय्या श्रेष्ठी सुद्धा निष्कांचन होतील. अगणित भूमी असणाऱ्या नरसिंह वर्म्यांना उभं राहण्यापुरती सुद्धा जागा मिळणार नाही, अशी त्यांची अवस्था होईल. तुम्ही सर्व माझ्या संकल्पामुळे या अवस्थेत आहात. मी भिकाऱ्याला महाराजा करू शकतो, तसंच महाराजाचं भिकाऱ्यात रूपांतर करू शकतो.
माझी भक्ती करणाऱ्या भक्ताला तो जी इच्छा करेल ते मी देऊ शकतो, परंतु देण्या अगोदर तो सांभाळू शकेल का ते मी पाहतो. त्याच्या शक्ती सामर्थ्यानं लोकांच्या उपकारासाठीच तो ते वापरतो का नाही याबद्दल मी त्याची परीक्षा करतो. मला गरज भासेल तेव्हा पृथ्वीचं आकाशात आणि आकाशाचं पृथ्वीत रूपांतर करू शकतो. बापनार्युलू कृतयुगात लाभाद महर्षी असताना त्यांचा मंगल महर्षी नावाचा एक शिष्य होता. तो दर्भ कापताना चुकून त्याच्या हाताला जखम झाली आणि त्यातून रक्त वाहू लागलं. त्या रक्ताची गाठ होऊन सुगंधित विभूतीमध्ये ते बदललं. आहा, मी किती मोठी सिद्ध प्राप्ती केली आहे असं त्याच्या मनात येऊन त्याला गर्व झाला. एवढ्यात परमशिव प्रत्यक्षात तिथे अवतीर्ण झाले. त्यांनी स्वतःचा हात हलवला. हिमगिरीवरून बर्फ पडावा तशी विभूती शिवाच्या हातातून पडत होती. परमशिव म्हणाले, त्रेतायुगात भारद्वाज ऋषी Pithapuram इथे सवितृ काठकायन यज्ञ करणार आहेत. त्या महाचयनामध्ये जमा झालेल्या विभूतीपैकी केवळ लवमात्र तुला दाखवलं. एवढ्यानं मंगल महर्षीचा गर्व पार गळून पडला. श्रोतेगण अवाक होऊन श्रीपाद प्रभू जे सांगत होते ते ऐकत राहिले. श्रीपाद म्हणाले, या पीठिकापुरमच्या परिसरात पाऊल ठेवणंच अनंत जन्माचं पुण्यफल आहे. माझ्या या अवतारसमयी तुम्ही माझ्याबरोबर असणं न सांगता येण्यासारखं विशेष आहे. माझी शक्ती अनुभवाला प्रत्ययाला यावी म्हणून प्रथम तुम्ही उत्तम साधक बनावयास हवं. तेव्हाच माझी शक्ती, करुणा, वात्सल्य, रक्षण, पाप विमोचन तुमच्या अनुभवास येईल. माझी जन्मभूमी असलेल्या या बापनार्यांच्या घरात माझ्या पादुकांची प्रतिष्ठापना होईल. मी पीठिकापुरममध्ये पहाटेच्या समयी आई सुमतीच्या मांडीवर दूध पीन. दुपारच्या वेळी आई मला दूध भाताचे मधुर असे घास खाऊ घालील. रात्रीच्या वेळी सुमती माता मांडीवर घेऊन गव्हाच्या रव्याचा शिरा खाऊ घालेल. मी पीठिकापुरममध्ये असताना गंधर्वपुरात नृसिंह सरस्वतीच्या रूपात असेन. दुपारच्या वेळी नक्कीच गंधर्वपुरात भिक्षा घेईन. अंतर्दृष्टी असणाऱ्या भक्तांना हे स्पष्ट दिसून येईल. माझ्या जन्मभूमीत माझ्या श्रीपादुकांची स्थापना होणार आहे. महापुरुष, महायोगी, सर्व देशांतील लोक मुंग्यासारखे हजारोंच्या संख्येनं माझ्या दर्शनास दरबारात येतील. ते दत्त दिगंबरा, दत्त दिगंबरा, Shripad Vallabh दिगंबरा, नृसिंह सरस्वती दत्त दिगंबरा असा तन्मयतेनं जयघोष करीत नृत्य करतील. मी कालपुरुषाला अनुमती देताच तत्क्षणी न होणारी कार्यक्षणात घडतील. माझ्या नावानं एक महासंस्था निर्माण होईल. माझा प्रभाव जसजसा वाढत जाईल तसतसं पीठिकापुरमचं महात्म्य वाढून सारं गाव लोकांनी व्यापून राहील. विक्रीसाठी थोडी सुद्धा जागा शिल्लक राहणार नाही. मला ज्यांनी इथं यावं असं वाटेल त्यांना मी बळजबरीनं आणीन. कितीही मोठा धनवान असो वा महायोगी असो, माझ्या संकल्पाशिवाय पीठिकापुरमला येऊ शकणार नाही हे निश्चित.
माझ्या निजतत्वात समजून जाणून आनंदी व्हा. हा क्षण पुन्हा येणार नाही. सर्व देवता शक्ती माझ्याच स्वरूपात आहे. कोणी मला दक्षिणा समर्पित केली तर मी ती शतगुणानं शतपटीनं त्यांना त्याच वेळेला परत करतो. धर्माविरुद्ध न जाता धनार्जन करणाऱ्यांच्या मनोकामना मी पूर्ण करतो. सत्कर्माच्या आचरणानं मोहाचा नाश होतो आणि मोक्षाची प्राप्ती होते. श्रीपादांचं हे अमृतवचन ऐकून सर्वजण धन्य झाले. दुसऱ्या दिवशी नरसिंह वर्मा आपल्या घोडागाडीतून श्रीपादांना आपलं शेत जमीन दाखवण्यास घेऊन गेले. वर्मांची फार मोठी जमीन होती. त्या जमिनीत अनेक प्रकारची पिकं होती. त्यातील दोडक्याच्या वेलाला फूल येत नसे. कधी काळी आलं तर सुकून जाई, गळून जाई. त्या जागी फळ येत नसे. एखाद्या वेलास फळ लागलंच तर ते इतकं कडू असे की तोंडात घालवतच नसे. नरसिंह वर्मांनी ही गोष्ट श्रीपादांना सांगितली. ते प्रसन्नतेनं म्हणाले, आमच्या घरी सर्वांना दोडक्याचं वरण आवडतं, मला सुद्धा आवडतं. पूर्वीच्या काळी एक दत्तोपासक या भूमीवर तप करीत असे. ही पवित्र भूमी साक्षात दत्त स्वरूप असलेल्या माझ्या चरणस्पर्शासाठी तळमळत होती. तिची तळमळ तुम्हाला कळावी यासाठी तिच्या भाषेत या प्रकारे व्यक्त करत होती. या भूमातेची इच्छा मी पूर्ण करेन. या भूमीला माझा पादस्पर्श झाल्यावर हिच्या भूमितत्वात परिवर्तन घडेल. चांगल्या रुचीचे दोडके ही भूमाता आपणास देईल. आजोबा, तुम्ही निर्भयपणे आमच्या घरी इथं पिकलेले दोडके पाठवा. घरच्यांच्या बरोबर मी सुद्धा ते जेवणात घेईन. त्या दिवसापासून दोडक्याचं पीक भरपूर येऊ लागलं. ती दोडकी सुद्धा उत्तम प्रकारची आणि रुचकर होती. श्रीपाद प्रभू घोडागाडीतून उतरून काही वेळा या भूमीवर फिरले. तेवढ्यात तिथं काही चंचू म्हणजे आदिवासी युवक युवती आल्या. त्या सर्वांनी श्रीपाद प्रभूंना मोठ्या श्रद्धाभावानं प्रणाम केला. श्रीपादांच्या दिव्य मुखकमलाभोवती त्यांना एक दिव्य कांतीचं तेजोवलय दिसलं. श्रीपाद तेव्हा म्हणाले, आजोबा, हे सर्व चंचू लोक नरसिंह अवताराशी संबंधित आहेत. ते महालक्ष्मीला बहिणीसारखं मानून तिची आराधना करतात. तुम्ही नरसिंह स्वामींचे भक्त आहात. तुम्ही यांना शरण गेल्यास तुम्हाला नरसिंहाच्या दर्शनाचं भाग्य लाभेल. श्रीपाद गमतीनं असं म्हणत आहेत असं नरसिंह वर्मांना वाटलं. ते म्हणाले, अरे चंचू युवकानो, तुम्ही नरसिंहदेवांना पाहिलात का? त्यांचा ठाव ठिकाणा सांगू शकाल का? त्यावर एक चंचू युवक म्हणाला, ते कोणते मोठे अवघड काम? सिंहाचा चेहरा, माणसाचं शरीर असलेला एक युवक या जंगलात फिरत असतो. त्याचं आमची बहीण चंचू लक्ष्मीवर प्रेम आहे. आमच्या छोटीला सुद्धा तो आवडतो. त्यांचा विवाह आम्ही करून दिला आहे. तुम्हाला हवं असल्यास चंचू लक्ष्मी आणि नरसिंहाला तुमच्या समोर आणून उभं करतो. एवढं बोलून चंचू युवक युवती निघून गेले. नरसिंह वर्मा हे सारा आश्चर्यानं पाहत होते. तितक्यात रस्त्याच्या मध्यभागावरून एक युवक युवती येताना दिसले. श्रीपादांनी सुब्बय्या श्रेष्ठीला जवळ बोलावून घेतलं आणि म्हणाले, ते दुरून येणारे दोघं कोण आहेत असं वाटतं? ते येणारे बिल्व मंगल आणि चिंतामणी आहेत. थोड्या काटक्यांचा ढीग करा, आपण ते पेटवून गंमत पाहूया.
नरसिंह वर्मांना तर घाम फुटला. ते येणारे बिल्वमंगल आणि चिंतामणीच होते. ते दोघं गुरुवायूर क्षेत्रातील श्रीकृष्णांचं दर्शन घेऊन येत असताना कुरूर अम्मा नावाच्या महायोगिनीचं दर्शन झालं. तिनं त्यांना सहजच श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन प्राप्तिरस्तू असा आशीर्वाद दिला. तिच्या आशीर्वादानं त्यांच्यात भक्ती आणि वैराग्याचं बीज पडलं. मंगलगिरीच्या नरसिंहाचं दर्शन घेऊन ते Pithapuram ला श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी येत असता महायोगिनीच्या आशीर्वादाच्या प्रभावानं श्रीपादांचं दर्शन त्यांना इथंच झालं. खाटक्या जळत असताना बिल्वमंगल आणि चिंतामणीला दहन संस्कार होत असल्यासारखा त्रास झाला. थोड्या वेळासाठी त्यांच्याच शरीरातून त्यांच्याच आकाराच्या दोन काळ्या आकृत्या बाहेर येऊन अग्नीत रुदन करीत पडल्या आणि भस्मसात झाल्या. यानंतर ते दोघं शुद्धीवर आले. तितक्यात चंचुलोक चंचुलक्ष्मीला घेऊन आले. नरसिंहदेवाचे हात मागे बांधून चंचुलोकांनी त्यांना श्रीपाद प्रभूंसमोर आणून उभं केलं होतं. अशा चित्रविचित्र घटना पूर्वी कोणत्याच युगात घडल्या नव्हत्या. श्रीपादांच्या अवतार कार्यातील अनेक लीला चमत्कार पूर्ण आणि अनाकलनीय आहेत. श्रीपादांनी नरसिंहदेवाला प्रश्न केला, पूर्वयुगातील नरसिंह तूच आहेस का? ही चंचुलक्ष्मी तुझी पत्नीच ना? हिरण्यकश्यपूचा वध करून प्रल्हादाचं रक्षण करणारा तूच ना? त्यावर नरसिंहदेव त्रिवार हो म्हणाले. त्याचवेळी चंचुलक्ष्मी आणि नरसिंहदेवानी दोघांनी ज्योतिरूपात श्रीपादांच्या शरीरात प्रवेश केला. चंचू मंडळी अंतर्धान पावले. बिल्वमंगल महाभक्त होऊन बिल्वमंगल महर्षी झाला. चिंतामणी महायोगिनी झाली. चित्र विचित्र अशा घटना घडलेल्या नरसिंहवर्मांच्या जमिनी असलेल्या गावास चित्रवाडा असं नाव पडलं. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. फलश्रुती: दुर्गुणापासून मुक्ती.
श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.